तीस रुपये डझन.
गोळ बुंदी शंभर रुपये किलो आहे.
चाळीस रुपये डझन.
हा मित्रांनो, मी आहे सुरेश, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर आज आपण आलो आहे बोधडी या ठिकाणी. तर आज बोधडीचा या ठिकाणी खचाखच बाजार भरला आहे दिवाळीनिमित्त. तर बघू शकता तुम्ही, तर सर्व लोक आजूबाजूचे या बोधडीच्या ज्या सर्कलमधले लोक आहेत ते या ठिकाणी बाजार करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. तर तुम्ही बघू शकता तर आज बाजारामध्ये किती गर्दी आहे. तर दिवाळी निमित्त सर्व लोक जे या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येतात. तर हा बाजार तुम्ही बघू शकता तुम्ही, तर किती फुल भरलेला आहे बाजार. तर सर्वजण या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आले आहेत. तर मित्रांनो, मी पण या ठिकाणी बाजार करण्यासाठी आलो आहे. तर सर्वप्रथम आपण आता या ठिकाणी बाजार करणार आहे. तर बाजार करण्यासाठी आज दिवाळीचा खूप मोठा बाजार आहे. तर आपण दोन थैले आणलेले आहेत. तर बघत राहा व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की video like like comment subscribe करायला विसरू नका मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर लाईक कमेंट फॉलो करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो किती गर्दी आहे बाजारामध्ये. तर हा आठवडी बाजार असतो आपल्या इकडचा. तर दर सोमवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. तर सर्व आजूबाजूच्या जे गाव आहेत ते सर्व गावचे लोक या ठिकाणी बाजार करण्यासाठी येत असतात. आणि आज दिवाळीनिमित्त आज फुल बाजार भरलेला आहे या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, जिकडे बघेल तिकडे गर्दीच गर्दी आहे. तर हा बोधडीचा बाजार खूप मोठा असतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी तर सर्व या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि बाजार खचाखच भरलेला आहे आज दिवाळीनिमित्त. तर बघू शकता तुम्ही, तर या ठिकाणी तर हे बोधडी मार्केट आहे, या ठिकाणी बाजार करत आहेत लोक. तर मित्रांनो या ठिकाणी आपण खारीक ते घेतलेलं आहे. तर बघू शकता दादापाशी एक नंबर खारीक आहे, बघू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला मसाले बिसाले सर्व या ठिकाणी मिळतील. तर मित्रांनो बाजारामध्ये आता आपल्याला भाजीपाला घ्यायचा आहे सर्वप्रथम.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण कांदे घेण्यासाठी आलो आहे. तर वीस रुपये किलो कांदे आहेत या ठिकाणी. एक किलो एक किलो. मित्रांनो, आपण मिरच्या घेतल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण भाजीपाल्याचे दुकान या ठिकाणी आहेत, बघू शकता तुम्ही. तर कांदा, लसूण पूर्ण या ठिकाणी मिळू शकते. तर बघू शकता मित्रांनो, तर माझी मुलगी आलेली आहे, हे सोनाली पण माझ्यासोबत आज बाजारला. तर सोनाली, आज तुला काय काय घ्यायचं आहे बाजारामध्ये?
मला फटाकडे घ्यायचे आहेत आणि कपडे घ्यायचे.
अजून बस झालं एवढंच.
अजून काही नाही.
बरं बरं. काय बांगड्या फिंगड्या कानातले नको आहे तर बरं ठीक आहे, घेऊया आपण. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तर बाजारला मी आज दोन थैली आलेले आहेत, कारण की आजचा दिवाळीचा मोठा बाजार आहे. तर आज खर्चा पण खूप होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता, बोधडी या ठिकाणचा बाजार जे आहे मी आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही, माझे खूप व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. आणि ह्या या बोधडी या ठिकाणचा बाजार जे आहे तुम्ही मी कधीच व्हिडिओ बनला नव्हता, तर पहिल्यांदा आज बनवत आहे. तर या ठिकाणी बघू शकता पूर्ण भाजीपाले दुकान आहेत. आणि तर डाळ घेतलेली आहे मित्रांनो आपण या ठिकाणी. तर डाळ एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही. तर तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, सगळं डाळ या ठिकाणी तुम्हाला भेटू शकते. कितीला डझन दादा? तीस रुपये. तर बघू शकता मित्रांनो, तर हे डिझाईनचे दिवे आहेत आणि तीस रुपये डझन आहेत. बघू शकता मस्त दिवे आहेत.
असले दहा घेतो.
तर बघू शकता तुम्ही, दादापाशी करदोडे घेण्यासाठी खूप गर्दी बनलेली आहे.
तर या ठिकाणी उठणे पण आहेत मित्रांनो, फक्त दहा रुपयाला म्हणते. कितीला आहे बाळा? कितीला आहे? दहा रुपयाला. दहा रुपयाला. किती रुपये पाव आहे दादा? किती रुपये पाव आहे? वीस रुपये पाव. हा, तर दादाकडे एक नंबर आहेत बघा पोळ्या, तर पापड आहेत, सर्व प्रकार वाट्या आहेत, सर्व काय आहे या ठिकाणी दादापाशी. तर आपण घेतलेले आहेत, पूर्ण पाव पाव किलो घेतले आहे दिवाळीसाठी करून खाण्यासाठी. तर तुम्ही पण आले असाल तर नक्की या दादापाशी सर्व या ठिकाणी घ्या. तर बघू शकता मित्रांनो, आपण लक्ष्मी मातेचा फोटो या ठिकाणी घेतलेला आहे, बघू शकता. दादा बुंदी कसं किलो आहे?
हा, दोनशे अं, गोड बुंदी शंभर रुपये किलो आहे, खारी बुंदी दोनशे रुपये किलो आहे.
हा, बरं बरं. तर दादापाशी पूर्ण या ठिकाणी चिवडा आणि तर बघा खाऊन, हा कशी टेस्ट आहे बघा. हो ना, कसा बरं आहे का? चांगली टेस्ट आहे. तर चला आपण या ठिकाणी घेणार आहे अर्धा किलो बुंदी. दादा अर्धा किलो लावा.
अरे खाय ना, अबे खाय ना बुंदी. अरे बुंदी होय.
कोणती बुंदी लावा अर्धा किलो?
हा, आपले गोड बुंदी लावा.
काय किलो आहे?
दोन शंभर रुपये किलो आहे. ये एक किलो लिया ना और ये आधा किलो.
तर मित्रांनो आपण किलोभर बुंदी घेतलेली आहे या ठिकाणी, बघू शकता दादापाशी. तर तुम्ही पण दादा दुकानावर आले तर या ठिकाणी तुम्हाला चिवडा बुंदी सर्व या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते स्वीटमध्ये. तर चला खा, एन्जॉय करा. डॉन हो गया क्या बाजार? हो गया. क्या क्या लिए?
क्या लिया? मच्छी फिशी लिया.
मच्छी? अरे मच्छी नहीं खाते ना, आज दिवाली है ना. <laughs> दूसरा क्या क्या लिया? वो भाजी पाला लिया कि नहीं? लिया ना. हाँ, अच्छा अच्छा.
भाऊ, नाव काय तुमचं?
प्रणव बघा.
कसं लावले केळं?
चाळीस रुपये डझन.
चाळीस रुपये डझन लावले. तर भाऊपाशी एक नंबर केळं आहेत, बघू शकता मित्रांनो. तर तुम्ही आले असाल तर भाऊपाशी केळं घ्या, तर एक नंबर असे केळं तुम्हाला खायला मिळतील. तर चला भाऊ, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे बोधडीचं मार्केट, बघू शकता. तर हे बोधडीचं आपलं खूप मोठं असं मार्केट आहे. या ठिकाणी साईडला हॉटेल आहे, बघू शकता. तर संध्याकाळचे सहा वाजले मित्रांनो. तर बाजार कमी झालेला आहे, या ठिकाणी सर्व लोक गेलेले आहेत निघून. तर मित्रांनो, बाजारामधून आम्ही रेल्वे स्टेशनला आलो आहे. तर बघू शकता, हे आहे बोधडीचं रेल्वे स्टेशन. या ठिकाणी आहे तिकीट खिडकी. तर मित्रांनो, आपण कपड्याची शॉपिंग करण्यासाठी उदावंत अलंकार या दुकानात आलो आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपल्याला घ्यायचा आहे किराणा. तर आपण या ठिकाणी संगमेश्वर किराणा स्टोअरवर आलो आहे. तर आपण या ठिकाणी किराणा घेणार आहे. आणि या ठिकाणी आहे इकडं बघा परमेश्वर जनरल स्टोअर. तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे काही सामान. तर मामाकडे आपण किलोभर घेतले आहे फुलं दिवाळीसाठी. तर बघू शकता, नंबर एक फुलं आहेत मामापाशी.
म्हणलं तर कसं आहे, मला काय कळणार झालं तुमचं बोलणं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या बोधडीचा मार्केट आणि बोधडीचा बाजार तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.